प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 22 मेच्या भागामध्ये सागर सांगत असतो, तू आदित्यला घेऊन इकडे का बरं आलीस? त्याला इकडे आणायची काय गरज होती? त्याने जर का मुक्ताच्या आईला पाहिलं आणि तो पॅनिक झाला तर? तुला समजत नाहीये का? मूर्ख आहेस का तू? अगं त्याच्याकडून अपघात झालाय असं म्हणत आता इकडे दोघंजणं बोलत असताना मुक्ता तिकडे येते आणि दोघंजणं गप्प बसतात. मुक्ता म्हणते, सॉरी, म्हणजे मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करायला आले आणि तुम्ही काही काळजी करू नका, मी काहीसुद्धा ऐकलेलं नाहीये असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते. पण सागरला थोडंसं वाईट वाटतं, आपण मुक्ताला इतकं फसवतोय तरीसुद्धा त्याच बिचाऱ्या सॉरी सॉरी करत निघून गेल्या. आणि सागर चिडतो आणि खबरदार तू पुन्हा असं वागलीस तर. तोपर्यंत तिकडे आता सई आणि आदित्य हे दोघंजणं येत असतात आणि ते दोघंजणं आता सागर आणि मुक्ताला भेटतात. त्यावरती इकडे आता सावनी सांगत असते, कुठे चाललात तुम्ही दोघंजणं? त्यावरती सई सांगते, आम्ही 2 मिनिटात आलो असं म्हणत सई ॲक्च्युली आता आदित्यला घेऊन माधवीला भेटायला चाललेली असते. तोपर्यंत सागर आत निघून जातो. इकडे सावनी विचार करते की सई इकडे घेऊन कुठे गेली आदित्यला? मग सई आणि आदित्य माधवीकडे येतात आणि माधवी आजू तू कशी आहेस असं म्हणत माधवीला विचारत असताना माधवी म्हणते, सई बाळा तू किती गोड दिसते आहेस असं म्हणत माधवी सईचं कौतुक करत असते आणि ये इथे माझ्या बाजूला बस असं म्हणत सईला आपल्या बाजूला बसायला सांगते. सई आता माधवीला सांगते, अगं आदित्य दादा आलाय, म्हणजे स्वाती आत्तूच्या मुलीचं बारसं आहे ना म्हणून इकडे. आणि आता आदित्यला सगळं जे माधवीने त्याला चांगलं शिकवलेलं आहे ते सगळं आठवत असतं आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो आता विचार करत असतो की आपल्यामुळे यांचा अपघात झाला. त्यावरती सई म्हणते, बघितलंस आदित्य दादा, आता ना माधवी आजूची तब्येत बरी आहे पण तरीसुद्धा तिला थोडा वीकनेस जाणवतोय. माधवी म्हणते, नाही हं, आता मी एकदम चांगली आहे. आता त्याच वेळेला आदित्यला हे सगळा अपघाताचा प्रकार आठवतो आणि आदित्य मनामध्ये खूप गिल्टी होतो, आपल्यामुळे यांची ही अवस्था झाली. त्याला आता स्वतःलाच खूप वाईट वाटत असतं आणि आदित्य तिकडून आता बाहेर तडक निघतो. माधवी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, आधी काय झालं, तू असा का अचानक बाहेर चाललायस असं म्हणत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असताना आदित्य काही थांबत नाही, तो ताबडतोब निघून जातो. इकडे सईला आणि माधवीला कळत नाही की आदित्य असा का निघून गेला. मग तोपर्यंत पुरुषोत्तम येतो. पुरुषोत्तम म्हणतो, सई अगं किती छान तयार झालेली आहेस तू. आणि नंतर तो माधवीला म्हणतो, माधवी अगं आपल्या मुलीचं सासर शेजारीच आहे, काहीही झालं तरी आपल्याला तिकडे जायला हवे ना, आपल्याला तिकडे जायला हवे, ते बरोबर दिसणार नाही. त्यावरती माधवी म्हणते, मला समजते की ते बरोबर दिसणार नाही, आपण तिकडे जायला हवे, पण मला सांगू का पुरू, खरं तर कपडे घालायला पण त्राण नाहीये. पुरुषोत्तम म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी ना मिहिकाला सांगतो, मी मिहिकाला सांगतो, ती तुला कपडे घालण्यासाठी मदत करेल.
फायनली मग माधवी तयार होते. मग मिहिकाला पुरुषोत्तम माधवीला तयार करायला सांगतो. माधवी इकडे तयार होत असते. तोपर्यंत मुक्ता इकडे गुरुजींसाठी गरम दूध आणून देते आणि तितक्याच आई वडिलांना आपल्या पाहून मुक्ताला खूप आनंद होतो. मुक्ता म्हणते, आलात तुम्ही, मी कधीपासून तुमच्या दोघांची वाट पाहत होते, असं म्हणत मुक्ता दोघांचं स्वागत करते. आणि त्याचवरती आता माधवी इकडे येते आणि म्हणते, काय ग अचानक हा असा घाट वगैरे. यावरती मुक्ता सांगते, अगं अचानक नाही, स्वातीताईंच्या मुलीचं बारसं करायचं राहिलं होतं ना, आणि त्यामुळे हे अचानकपणे बारसं करण्याचा निर्णय घेतलाय. असं म्हणत असतानाच माधवीची नजर समोर जाते आणि ती कार्तिकला पाहते. कार्तिकला समोर पाहिल्यावरती तिची तळपायाची आग आता मस्तकात जाते आणि ती खूप चिडते आणि विचार करते, हा इथे, आणि तिला आत्तापर्यंत त्याने मुक्तावरती केलेला अत्याचार आठवत असतो आणि आता ती चिडते. या माणसाला इथे कुणी येऊन दिलं, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा या माणसाला इथे आणण्याचं कारण काय, याला परवानगी कशी मिळाली? ते काही नाही पुरू, मला तू इथून घेऊन चल, इथे माझा दम घुटतो, मला इथे नाही राहायला जमणार आहे. असं म्हणत माधवी सांगते, माझं बीपी वाढतंय पुरू, तू मला घेऊन चल आणि कार्तिकचं मला तोंड पण पाहायचं नाही. मग पुरुषोत्तम म्हणतो, चल तू मोकळ्या हवेमध्ये बस, म्हणजे तुला बरं वाटेल. असं म्हणत पुरुषोत्तम तिला आता मोकळ्या हवेमध्ये म्हणजे आता बिल्डिंगच्या खाली लॉनमध्ये घेऊन येतो. बिल्डिंगच्या खाली आल्यावरती दोघं जण बेंचवरती बसलेले असतात. इकडे आता गुरुजी जायला निघतात आणि आता तोपर्यंत इकडे माधवी खूप पॅनिक झालेली असते. पुरुषोत्तम तिला म्हणतो, तू पॅनिक होऊ नकोस, ये बरं बाहेर बस. गुरुजी जात असताना मुक्ता त्यांना दक्षिणा वगैरे सगळं देते, शिदा दिला जातो. मग गुरुजींच्या पाया पडण्यासाठी इंद्रा म्हणते, या या जावे बापू, तुम्ही सुद्धा पाया पडायला या. यावरती सागर त्याला हात करूनच थांब, तिथेच थांब, पाया पडण्याची काहीच गरज नाही असं सांगतो. त्याच वेळेला मग मात्र आता गुरुजी गेल्यावरती लगेचच सागर कार्तिकची कॉलर धरतो आणि चल आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. इंद्रा म्हणत असते, ऐक रे सागऱ्या, असं काही करू नकोस. पण सागर काही ऐकायला तयार नसतो. सागर म्हणतो, चल निघ इथून, आता आलास ना, बारसं झालं, नाव ठेवून झालंय, तुझं इथलं काम संपलेलं आहे. आणि आई, मगापासून मी गप्प बसलो कारण पाहुणे होते, पण आत्ता आत्ता मात्र मी गप्प बसणार नाही, ताबडतोब याला इथून जायला सांग. असं म्हणत सागर आपल्या निर्णयावरती फर्म असतो आणि तो आता त्याला तिकडून निघून जाण्यासाठी सांगतो. फायनली कार्तिकचा हात धरत तो त्याला फरफटत बाहेर आणतो. कार्तिक म्हणतो, एवढं काही करायची गरज नाहीये, मी निघतो. असं म्हणत कार्तिक निघतो, स्वातीला बाय करतो आणि आता बाहेर पडताना त्याच्या मनामध्ये सागरने केलेला अपमान काही जात नसतो. सागरने आपल्या थोबाडीत दिली, सागरने आपल्याला मारलं, हे सगळं सगळं आठवून तो आता सागर, तुला काय वाटलं मी तुला असंच सोडेन का? या सगळ्या अपमानाचा मी बदला घेणार म्हणजे घेणारच. असं म्हणत तो आता आपल्या अपमानाचा सागरकडून बदला घेण्यासाठी सज्ज झालेला असतो आणि तोच विचार करत तिकडून तो बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे सावनीसुद्धा घरी जायला निघते. ज्या वेळेला सावनी घरी जायला निघते ती म्हणते येते मी सुद्धा येते. आणि त्यावेळेला मुक्ता तिला थांबवते. ऐका ना सावनी, म्हणजे आदित्य आणि सई हे दोघंजणं खूप छान रमलेले आहेत, तर त्या दोघांना राहू दे ना इथे, म्हणजे ते दोघंजण राहतील आणि मग लकी किंवा कोणीतरी त्याला आणून घरी सोडेल. सावनी म्हणते ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणत सावनी आता आदित्यला ठेवायला तयार होते. पण इकडे सागरला जबरदस्त धक्का बसतो. सागरला धक्का बसतो की या सगळ्यामध्ये हिने आदित्यला का बरं ठेवलं इथे. आणि त्याला आता विचार पडतो की जर आदित्यच्या समोर काही दुसरं आलं तर त्याला पण टेन्शन येईल आणि मुक्ताला सुद्धा काही सत्य समजू शकतो. हाच विचार करत आता इकडे सागर पण अस्वस्थ असतो. तोपर्यंत सावनी सागरकडे एक कटाक्ष टाकते आणि ती सागरकडे पाहते आणि ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, सागर म्हणत असेल याला ठेवायचं तर मी ठेवायला तयार आहे, असं म्हणत सावनी आधीला ठेवते आणि निघून जाते. सागर विचार करतो ही मूर्ख बाई आहे मूर्ख, हिला मी इतकं समजावून सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आदित्यला इकडे ठेवू नको, तरीसुद्धा ही ऐकायला तयारच नाही आहे. फायनली आदित्य आणि सई हे दोघंजण एकमेकांसोबत खेळत असतात. तोपर्यंत इकडे आता स्वाती मात्र कार्तिकला अपमान करून बाहेर काढल्यामुळे खूप अस्वस्थ असते आणि तिकडून ती आत रडतच निघून जाते. स्वातीला रडताना बघून इंद्राला गलबलून येतं. इंद्रा तिच्या मागोमाग जाते. त्यावेळेला लकी तिला थांबवतो, थांब मम्मे मी बघतो काय ते, असं म्हणत तो आता इंद्राला थांबवतो. इकडे आता मुक्ताला खूप वाईट वाटतं, म्हणजे स्वातीची अवस्था तिला समजत असते. बाळाचे वडील इकडे नसल्यामुळे स्वाती खूप अस्वस्थ झालेली असते आणि हे मुक्ताला समजत असतं. ती विचार करते स्वातीताईंना या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी काहीतरी युक्ती तर मला करायलाच पाहिजे. त्याच वेळेला इकडे बाहेर बसलेला पुरुषोत्तम सांगत असतो, हे बघ तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं माधवी, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल, या मोकळ्या हवेमध्ये जरा मोकळा श्वास घे तू, असं म्हणत तो आता माधवीला मोकळा श्वास घ्यायला सांगत असतो. तोपर्यंत माधवीच्या डोळ्यासमोरून तीच निळी गाडी जाते ज्या निळ्या गाडीमुळे तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो. माधवी ते पाहते आणि पुरू पुरू हीच ती गाडी, पुरू हीच ती गाडी असं म्हणत पुरुषोत्तमला सांगते. पुरुषोत्तम म्हणतो कसली गाडी, कुठची गाडी, काय बोलतेस तू? यावरती माधवी सांगते अरे माझा ॲक्सिडेंट झाला तो, माझा अपघात झाला तो, माझा अपघात झालेली हीच ती गाडी, याच गाडीने मला उडवलं, असं म्हणत ती पुरुषोत्तमला सगळा घडलेला प्रकार सांगते. पुरुषोत्तम म्हणतो नक्की नक्की हीच ती गाडी होती? यावरती माधवी म्हणते हो मी तुला सांगते ना, हीच ती गाडी आहे, असं म्हणत ती आता त्या गाडीची ओळख पटवते. मग पुरुषोत्तम तिला आता घेऊन इकडे गोखल्यांच्या घरी येतो, म्हणजे मुक्ताला सांगायला येतो की ही ते गाडी आहे ज्या गाडीने आपल्या माधवीला उडवलं होतं. म्हणून ते कोळ्यांच्या घरी परत येतात. कोळ्यांच्या घरी परत आल्यावरती इकडे आता इकडे मुक्ता म्हणते, आई काय झालं तुला, आई काय झालं असं म्हणत ती माधवीला पाणी देते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, आत्ता न माधवीने तीच गाडी पाहिली ज्या गाडीने माधवीचा अपघात झाला. तिचं म्हणणं आहे की ती गाडी आत्ता समोरून गेली होती. असं म्हणत पुरुषोत्तम सगळा घडलेला प्रकार सांगतो. माधवीला आता मुक्ता पाणी देते आणि आई तू पाणी पिऊन घे बरं. यावरती माधवी म्हणते, मी तुला सांगितलं ना मुक्ता, अगं ती गाडी इथे आली होती, मी ती गाडी नीट पाहिलेली आहे, याच गाडीने मला उडवलं होतं. त्यावरती मुक्ता म्हणते, आई अगं आतमध्ये कोणी बघितलेलं तू पाहिलंस का? आता तितक्यात आदित्य येतो. आदित्य घाबरतो, म्हणजे यांनी कार बघितले म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचायला यांना काही वेळ लागणार नाही असं म्हणत आदित्य स्वतःच घाबरतो. सागर त्याच्याकडे पाहतो, डोळ्यांनीच त्याला धीर देण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत सागर म्हणतो, तुम्ही कार पाहिलीत ना, कारच्या आतमध्ये कोण बसलं होतं तुम्ही पाहिलं का? बाबा तुम्ही तरी पाहिलं का? असं म्हणत आता सागर सेफ साईड म्हणून नक्की काय पाहिलं हे विचारतो. तोपर्यंत माधवी म्हणते, नाही आतमध्ये कोण पाहिलं बघितलं ते मी नाही बघितलं, पण मी ती गाडी बघितली, खूप अंधार होता ना, नंबर किंवा आत कोण आहे हे मला काही दिसलं नाही. यावरती मग मात्र इकडे त्याच वेळेला सागर म्हणतो, असं म्हणजे तुम्हाला गाडीमध्ये कोण बसले दिसलं नाही? माधवी म्हणते, नाही नाही, खूप अंधार होता ना. आता सागर विचार करतो, नशीब यांनी आत कोण पाहिलंय बघितलं नाही, पण मला वाटते ही गाडी कमीत कमी निदान तो आत्ता घेऊन आलेला असेल तो म्हणजे कार्तिक, कारण कार्तिक ती गाडी चालवत असेल, कारण सावनीच्या आधी कार्तिक बाहेर पडला आणि यांनी त्याच वेळेत गाडी पाहिलं, म्हणजे गाडी कार्तिक चालवत होता. नक्की काय सत्य आहे मला सावनीला फोन करून विचारायला पाहिजे. आता एका पॉइंटला एका सत्याचा उलगडा सागरच्या समोर झालेला असतो की जी कार आधी ड्राईव्ह करत म्हणतोय पण ती कार आधी नाही तर ती कार त्यावेळेला कार्तिक ड्राईव्ह करत होता. म्हणजे सावनी आणि कार्तिकने मुद्दाम हे घडवून आणलंय का? आता मात्र हे आपल्या डोक्यात यायला लागतं. तोपर्यंत माधवी म्हणते, हो मी पाहिलं ते सगळं. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो, आपण एक काम करूया, सोसायटीचं CCTV footage check करूया. मग सोसायटीचं CCTV footage check करण्यासाठी वॉचमनला बोलवलं जातं. वॉचमनला बोलवल्यावरती आता मात्र बापू म्हणतात, काय सोसायटीचं CCTV footage आजच्या आजचं दाखवायला सांगा. यावरती वॉचमन म्हणतो, आजचं CCTV footage नाही, म्हणजे ते असं झालंय ना की हे CCTV footage आपल्याला नाही पाहता येणार. बापू म्हणतात, का काय झालं? त्यावरती वॉचमन सांगतो, अहो मुलांनी काल खेळता खेळता बॉल फोडून ते CCTV फुटेजच कॅमेराच फोडून टाकलाय, त्यामुळे आजचं CCTV footage कॅप्चरच नाही झालेलं आहे. आदित्य हे सगळं ऐकत असतो आणि तो खूप घाबरतो. पुरुषोत्तम म्हणतो, ठीक आहे, CCTV footage नाही तर नाही, पण आपण एक तर काम करू शकतो का, या सगळ्यामध्ये आपण आजची नोंद पाहू शकतो का, कोणाची गाडी आली होती, काय गाडी आली होती ते. यावरती वॉचमन म्हणतो, हो पण मला असं वाटतंय मी निळ्या गाडीची कुठच्या नोंद केलेली मला आठवत नाही, त्यावेळेला मी नेमका वॉशरूमला किंवा जेवायला गेलो होतो. त्यावरती आता चिडलेला पुरुषोत्तम म्हणतो, आपल्या सोसायटीमध्ये हा असा हलगर्जीपणा बिलकुल चालणार नाही, समजतंय का तुम्हाला? तोपर्यंत इकडे आता माधवी म्हणत असते, नाही नाही, ती गाडी तीच होती. आदित्य घाबरतो, जर ह्यांना सगळं सत्य समजलं तर. आणि तोपर्यंत सगळेच जण पॅनिक होतात. सागरला कळत नसतं की आधीला या सगळ्यामधून कसं वाचवू, आधीला या सगळ्यामधून बाहेर कसं काढू, म्हणून सागर पण पॅनिक झालेला असतो. तोपर्यंत मुक्ता आता माधवीला घेऊन गोखल्यांच्या घरी पुन्हा जाते आणि चिडलेला सागर सावनीला फोन लावायला निघतो. आता हे सगळं काय चाललंय म्हणून आधी घाबरतो आणि तो पण सागरच्या मागोमाग जातो. नक्की पप्पा आता मला वाचवायला काही करतील की नाही हे त्याला वाटत असतं. तोपर्यंत चिडलेला सागर सावनीला फोन करतो आणि म्हणतो, तू इतकी मूर्ख असशील मला वाटलं नव्हतं. म्हणजे ज्या गाडीमुळे अपघात झाला, ज्या गाडीमुळे माधवी आईंना उडवलं गेलं, तीच गाडी तू त्या कार्तिकला दिलीस आणि ती गाडी घेऊन तो इकडे आला. तू इतकी मूर्ख असशील असं मला वाटलं नव्हतं हं सावनी. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, काय बोलतोयस तू? हे सगळं आता इकडे आदित्य ऐकत असतो. सागर म्हणतो, अगं मूर्खबाई, त्या माधवी आईंनी ती गाडी ओळखलेली आहे. त्यांनी सांगितलं की याच गाडीमुळे माझा अपघात झालाय आणि त्यामुळे त्यानं भरपूर पॅनिक झाल्यात. आता या सगळ्याचा परिणाम आपल्या आधीवरती झाला तर तुझ्या लक्षात येत आहेत का गोष्टी काय घडतायत ते? असं म्हणत चिडलेला सागर आता मात्र सावनीला जबरदस्त झाडत असतो. तोपर्यंत तिकडे मागून मुक्ता येत असते आणि मुक्ता खूप पॅनिक झालेली असते. मुक्ताला आपल्या आईची अवस्था बघवत नसते. ती येते आणि म्हणते, सागर ऐका ना, म्हणजे ज्या कोणी ही गाडी आणली आहे किंवा ज्या कोणी गाडीने आईला उडवलंय त्याचा आपण ताबडतोब शोध घ्यायला पाहिजे. मला वाटतंय आपण ना त्या नराधमाला सोडायला नको, तुम्ही काहीही करा त्याचा शोध घ्या. तोपर्यंत सावनीचा फोन होल्डवरती असतो. सागर म्हणतो, तुम्ही पॅनिक होऊ नका, सगळं काही ठीक होईल. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही त्या गुन्हेगाराला शिक्षा द्याल ना? सागर म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, त्या गुन्हेगाराला मी शिक्षा देणार. असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवत असतो. हे सगळं आधी ऐकतो आणि तो विचार करतो, म्हणजे पप्पांनी जर त्यांच्या नवीन बायकोचं सगळं ऐकलं आणि मला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर माझं काही खरं नाही, कारण ही त्यांची नवीन बायकोला डिवोर्स द्यायला मी त्यांना सांगितलं होतं, तरी पण त्यांनी डिवोर्स दिला नाही. आता मात्र आधी घाबरतो, पोलीस माझ्यापर्यंत पोहोचले तर काय होईल, म्हणून आधी आता तिकडून घर सोडून निघून जातो. तोपर्यंत इकडे सावनी सांगत असते, काय रे माझा फोन होल्डवरती का ठेवलायस तू? यावरती सागर म्हणतो, तू बावळट आहेस, तू इथे का आली होतीस बघितलंस ना, मुक्ता त्या गुन्हेगाराला शोधायला सांगतायत आणि तू त्याला लपवायला सांगतेस. माझी ना अडकीत त्यामध्ये अडकलेल्या सुपारीसारखी अवस्था झाली.
तोपर्यंत इकडे सगळ्यांना समजतं की आदित्य गायब झालेला आहे. मग सगळेजण पॅनिक होतात, आधी कुठे गेला, आधी कुठे गेला म्हणून सगळेजण आदीला शोधायला लागतात. त्यावरती बापू म्हणतात, काय झालं, आदित्य असा अचानक कसा निघून गेला? यावरती लगेचच इकडे आता इंद्रा बोलते, हो हिचा मुलगा नाही ना तो, म्हणून हिने त्याची काळजीच नाही घेतली आणि गेला तो घर सोडून. तितक्यात तिथे सावनी येते आणि म्हणते, बरोबर बोलताय तुम्ही, कारण हिला ना मुलं काय असतात हे कसं कळणार, कारण ही कधी आईच होऊ शकत नाही ना, आणि त्यामुळे हिने माझ्या आदित्यची नीट काळजी नाही घेतली आणि माझा आदित्य हे घर सोडून गेला. हिला जर स्वतःची मुलं होत असती ना तर मुलं दूर जाण्याचं दुःख काय असतं हे हिला समजलं असतं आणि हिने हे असं केलं नसतं, पण हिने माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर घालवलेलं आहे असं म्हणत सावनी तोंडाला येईल ते बडबडत असते. हिला मूल होणार नाही म्हणून हिने हा सगळा कारस्थान केलं, हिला काय कळणार मुलांचं असं म्हणत आता इकडे ती खूप अपमान करत असते. सागर या सगळ्याला काय आता सोल्युशन करणार, आदित्य कुठे पळून गेला हे कसं शोधणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.